पुण्यात मराठा एन्टरप्रेन्युअर असोसिएशनच्या वतीनं लोन सबसिडी एक्स्पो 2025 चे आयोजन करण्यात येणार आहे. देशातील अग्रगण्य बँका, वित्तीय संस्था आणि शासकीय सबसिडी योजनांना एकाच छताखाली आणण्याचा हा अनोखा उपक्रम ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर आज पुण्यात एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला माजी अध्यक्ष अरुण निम्हण, उपाध्यक्ष विजय गवारे, प्रमोद साठे, खजिनदार राजेश कुराडे आणि कार्यकारिणी सदस्य आश्रम काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या एक्स्पोच्या माध्यमातून नवउद्योजकांना सरकारच्या विविध योजना समजून घेता येणार आहेत. तसंच फायनान्स आणि सबसिडीबाबत थेट मार्गदर्शनही मिळणार आहे. ही संधी मराठा समाजातील तरुण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी ठरणार आहे. एक्स्पोमध्ये सहभागी होण्यासाठी आधी नोंदणी अनिवार्य आहे. अधिक माहितीसाठी मराठा एंटरप्रेन्युअर असोसिएशनच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या.
मराठा एंटरप्रेन्योर्स असोसिएशनतर्फे आम्ही सर्व इथे पदाधिकारी आलेलो आहोत पत्रकार परिषदेमध्ये. तर माझं नाव राजेश कुराडे, मी ट्रेजरर आहे आणि इथे आमचे माजी अध्यक्ष आणि बाकी सगळे पदाधिकारी आहेत. तर परवा म्हणजे शुक्रवारी 25 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 7पर्यंत MEA loan and subsidy expo असं सिद्धी बँक्वेट हॉलला आपण हे प्रदर्शन आणि परिसंवाद आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये विविध बँकांचे टॉप लेवलचे अधिकारी हे परिसंवादामध्ये सामील होणार आहेत. त्याचबरोबर सबसिडी देणाऱ्या ज्या संस्था आहेत, DIC, मेडा यांचे पण टॉप लेवलचे अधिकारी येणार आहेत. तर ते परिसंवादाचे कार्यक्रम आहे तो MEAच्या मेंबरसाठी आणि इतर काही ज्या बिझनेसच्या संस्था आहेत, जसं मगाशी पण मी बोललो, जितो, क्रेडाई, MBBA, तर या संस्थासुद्धा त्यांचे मेंबर्स, त्यांचे कमिटी मेंबर्स हे पण येणार आहेत. आणि बाकी जे स्टॉल्स असणार आहेत सर्व बँकांचे आणि सबसिडी देणाऱ्या संस्थांचे, ते पूर्ण फुल डे 10 ते 7 आणि ओपन फॉर ऑल असणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही कुठलाही प्रवेश शुल्क वगैरे नाही आहे.
काय नेमका उद्देश आहे करण्यामागे?
हा करण्यामागचा उद्देश असा आहे की लोकांचा म्हणजे MEAच्या मेंबर्सचं पण आणि एक सामान्य माणसाला पण एक प्लॅटफॉर्म मिळावा बँकांशी अप्रोच करायला, कारण नॉर्मली बँकांना अप्रोचच चुकीच्या ठिकाणावरून केला जातो, म्हणजे चुकीच्या पद्धतीने की योग्य माणसापर्यंत पोहोचतच नाही. आता जर बँकांनी तिथे स्टॉल्स लावलेत तर तिथे त्यांचे योग्य अधिकारीच असणार आहेत की जे डायरेक्ट लोनशीच निगडीत बोलणार आहेत, कुठला ॲडमिन नाही किंवा इतर कुठल्या गोष्टी नाहीत. आणि त्याचबरोबर ह्या ज्या सबसिडी देणाऱ्या संस्था आहेत याच्या बाबतीत तर पूर्णच अज्ञान आहे सामान्य माणसामध्ये की कुणालाच काही माहीत नाही आहे. तर त्या सबसिडी देणाऱ्याही संस्था की पहिल्यांदाच असं कुठल्या तरी सबसिडी देणाऱ्या संस्थांचे स्टॉल एखाद्या अशा प्रोग्राममध्ये असणार. आमचा हेतू की लोकांना मदत करावी आणि आमचा सामाजिकच हेतू आहे, याच्यात कुठलाही काही कमर्शियल आमचा ॲस्पेक्ट नसतो. आमची संस्थाच सेक्शन 8 खाली नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन म्हणून रजिस्टर्ड आहे.
आम्ही काय करतोय आता, लोकांनी बँकेकडे न जाता बँका आपल्यापर्यंत येत आहेत, लोकांना भेटतील, बँकां त्यांच्या अडचणी सांगतील, लोक त्यांच्या अडचणी सांगतील, असं समोरासमोर ह्या सगळ्या गोष्टी ओपन टू ऑल होतील. म्हणजे त्यामुळे लोकांना त्याचा खूप फायदा होईल असा आमचा समज आहे आणि तो प्रूव्ह झालेला आहे. मागच्या वेळेला खूप लोकांना लोनच्या संदर्भातल्या अडचणी वगैरे सर्व काही निस्तारता आलं आणि काही लोकांना लोनसुद्धा त्यामधून उपलब्ध झाली.